नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या सतरा एप्रिलच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की शकुंतला रत्नपारखींच्या घरी आलेली असते. त्यावेळी रत्नपारखींच्या घरचे सगळे लोक तिथे बसलेले असतात आणि शकुंतला खूप चिडलेली असते आणि म्हणते, रुक्मिणी तू इतकी खालची पातळी गाठशील मला वाटलं नव्हतं. तू सिंधूला सांगून आमच्या आयुषरावांना किडनॅप केलंस ना, याचा मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, असे बोलून रुक्मिणीला चांगलीच धमकावत असते. आणि तेव्हा तिथे सिंधू येते आणि बोलते, ह्याला म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा, आईने काहीही केलेलं नाही आहे. आणि राहिलं आयुषचा प्रश्न, तर आयुषला कोणी किडनॅप केलं ते तर मी शोधून काढणारच. तेव्हा तिथे राघवसुद्धा येतो आणि तेच बोलतो की आयुषला आम्ही किडनॅप केलेलं नाही, पण कोणी केलं ते आम्ही शोधून काढणारच आणि याच्या मागचा खरा सूत्रधार कोण आहे त्याला सोडणार नाही. आता पुढे येणाऱ्या भागात सिंधू आणि राघव खऱ्या गुन्हेगाराला शोधून काढणार का आणि अन्वी आणि आयुषला किडनॅप करण्यात राणीचा हात तर नसेल ना, हे पाहणे अतिशय मनोरंजक ठरणार आहे. लग्नाची बेडी या मालिकेचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.